नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सामान्य विज्ञान या विषयावरील नोट्स घेऊन आलेले आहोत. तर हे प्रश्न आतापर्यंत महाराष्ट्र राज्य तसेच केंद्रात विचारलेल्या सर्व प्रश्नाचे ऑनलाईनर स्वरूपात हे आपण प्रश्न घेऊन आलेले आहोत. तर चला, व्हिडिओला वेळ न लावता लगेच सुरू करूया. तर पॉईंट नंबर 1, वातावरणातील आर्द्रता वाढली की ध्वनीचा वेगही वाढतो. पॉईंट नंबर 2, IQ म्हणजेच व्यक्तीचा मेंदूचे कार्याचे एकक होय. पॉईंट नंबर 2, सामान्य व्यक्तीचा IQ हे 100 असतो. नेक्स्ट पॉईंट, ज्याचा IQ 140च्या वर असतो त्यांना इंटेलिजंट म्हणतात, तर ज्याचा IQ 70 किंवा त्यापेक्षा कमी असतो ते मानसिकदृष्ट्या दुर्बळ समजले जाते. तर मित्रांनो, तुम्हाला याची PDF हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ही PDF download करून घेऊ शकता. नेक्स्ट पॉईंट बघूयात. भुईमुगाचे तेल काढून टाकल्यावर उरलेल्या चोथ्यापासून आर्डोल कापडाचा तंतू तयार केला जातो. नेक्स्ट पॉईंट, ड्युटेरियस ऑक्साईड या रासायनिक पदार्थाचे व्यावहारिक नाव हेवी वॉटर हे असून त्यांचे रेणुसूत्र D2O हे आहे. नेक्स्ट पॉईंट, अमोनिया क्लोराईड या रासायनिक पदार्थाचे व्यवहारी नाव नवसागर हे असून त्यांचे रेणुसूत्र NH4Cl हे आहे. नेक्स्ट पॉईंट बघूयात. तात्पुरती स्मृती ही 30 सेकंदापर्यंत राहू शकते. नेक्स्ट पॉईंट बघूयात. गांडूळमध्ये मणक्यांच्या माळेसारखे दिसणाऱ्या चेतारज्जू असतो. नेक्स्ट पॉईंट, समाज पोषणाचा दर्जा सुधारण्यासाठी गर्भवतींना लोह, फॉलिक ॲसिड व जीवनसत्व B12 यांच्या उपयुक्त गोळ्यांचा पुरवठा केला जातो. नेक्स्ट पॉईंट बघूया. दवाखान्यातील परिचारिकांना आयोडोफॉर्मच्या गंधाची जाणीव नसते, कारण त्यांच्या ज्ञानेंद्रियाला त्याची सवय होते. नेक्स्ट पॉईंट बघूया. जठर हे इंग्रजी अक्षर जे या आकाराचे असून ते उदराच्या डाव्या बाजूस असते. नेक्स्ट पॉईंट, सस्तनी प्राण्याप्रमाणे मानवामध्ये 4 प्रकारचे दात असतात.
आणि ते कोणते कोणते आहेत ते बघूयात आपण. तर त्यामध्ये पटाशीसारखे कृतकदात, सुळे, उपदाढ, दाढा यांचा समावेश असतो. नेक्स्ट पॉईंट बघूया. मोस्लोनी मूलद्रव्यांचा अणुअंक चढत्या क्रमाने मांडला. नेक्स्ट पॉईंट बघूया. आगगाडीतून मनुष्य पुढे फेकला जातो हे न्यूटनच्या पहिल्या गतिविषयक नियमावर आधारित आहे. नेक्स्ट पॉईंट बघूया. रेबीजची लस ही विषाणूंच्या शरीरात प्रवेश झाल्यानंतर दिली जाते. नेक्स्ट पॉईंट बघूयात मित्रांनो. मानवाच्या लहान आतड्यामध्ये इकॉली या जीवाणूद्वारे जीवनसत्व के तयार होते. तर मित्रांनो, समोर येणाऱ्या झेडपी परीक्षेकरिता हे अत्यंत उपयुक्त असे ऑनलाईनर स्वरूपाचे प्रश्न आपण घेऊन आले आहोत. ही सिरीज आपण अशीच पुढे कंटिन्यू करत आहोत. तर नेक्स्ट पॉईंट बघूयात मित्रांनो. गालफुगीवरील उपचारासाठी मिठाच्या पाण्याचा गुळणा करावा, तसेच टेरामायसिनचे इंजेक्शन घ्यावे. नेक्स्ट पॉईंट, कुत्रा अथवा प्राणी चावलेली जखम कार्बोलिक किंवा नायट्रिक ॲसिडने धुवावी. नेक्स्ट पॉईंट, शरीराची सामान्य वाढ विशेषतः हाडे आणि केस यांच्या विकासासाठी अनिवार्य आहे. नेक्स्ट पॉईंट, मूत्राचा रंग फिकट पिवळा होण्याचे कारण त्यातील युरोक्रोम हा घटक आहे. Next point, paramecium, amoeba, Euglena हे एकपेशीय सजीव आहेत. नेक्स्ट पॉईंट बघूयात. प्रत्येक सजीवातील पेशी केंद्रकात गुणसूत्रांची संख्या निश्चित असते. नेक्स्ट पॉईंट बघूया मित्रांनो. वनस्पती पेशीमध्ये लयकरिका नसते. नेक्स्ट पॉईंट, रासायनिकदृष्ट्या रायबोझोम्स हे RNA किंवा प्रोटीनपासून बनतात. नेक्स्ट पॉईंट, इफेड्रिन नावाचे औषध खोकला किंवा दमा यावर उपचार म्हणून वापरतात. नेक्स्ट पॉईंट, अबीजपत्री वनस्पती या अपुष्प असून त्यांचे प्रजनन बीजाणूमार्फत होते. नेक्स्ट पॉईंट बघूयात. कॅल्शियम कार्बोनेटची पूट पांढऱ्या रंगाची असते. नेक्स्ट पॉईंट, डिकास्टेलो आणि स्टार्ली या शास्त्रज्ञांनी AB हा चौथा रक्तगट शोधून काढला. नेक्स्ट पॉईंट, धातूच्या अणुतील बाह्यतम कक्षेत 1 ते 3 इलेक्ट्रॉन असतात. नेक्स्ट पॉईंट, प्राण्यामधील सरल ऊती या एकाच प्रकारच्या पेशीपासून बनलेल्या असतात. नेक्स्ट पॉईंट, किण्वाचे प्रजनन मुकुलायन किंवा कलिकायन या अलैंगिक पद्धतीने होते. नेक्स्ट पॉईंट, कुरडणाऱ्या प्राण्यामध्ये इनॅमलची सतत वाढ होत असते, त्याला नियंत्रित ठेवण्यासाठी ते कुरडतात. नेक्स्ट पॉईंट बघूयात मित्रांनो. रक्तदान केल्यावर बाटलीत किंवा पिशवीत रक्त गोठू नये म्हणून त्यात सोडियम ऑक्झिलेट टाकले जाते. नेक्स्ट पॉईंट, भाजीपाला लागवडीचे शास्त्र ओलोरिकल्चर असे म्हटले जाते. नेक्स्ट पॉईंट, सजीवांच्या वर्तनाचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजेच सायकोलॉजी होय. नेक्स्ट पॉईंट, जे प्राणी त्वचेद्वारे शोषण करतात त्याला त्वक्श्वसन असे म्हटले जाते. उदाहरण बेडूक, गांडूळ इत्यादी. नेक्स्ट पॉईंट बघूया मित्रांनो. जे कल्लेद्वारे शोषण करतात त्याला केलोम श्वसन असे म्हटले जाते. उदाहरण मासे, चक्रमुखी प्राणी. नेक्स्ट पॉईंट, श्वसन नलिकेद्वारे शोषण करणारे कोळी हे संधिपाद प्राणी आहेत. नेक्स्ट पॉईंट, फुफ्फुसी श्वसन फुफ्फुसामार्फत श्वसन उभचर, सरीसृप, पक्षी, सस्तन प्राणी या प्राण्यामध्ये आढळून येते. नेक्स्ट पॉईंट, सजीवांच्या निर्मितीचा अभ्यास बायोमेट्रिक असे म्हटले जाते. नेक्स्ट पॉईंट बघूयात. कॉड लिव्हर ऑइल यामध्ये ई हे जीवनसत्व भरपूर प्रमाणात आढळते. नेक्स्ट पॉईंट, पपई, आंबा, गाजर यात जीवनसत्व अ हे सर्वाधिक असते. नेक्स्ट पॉईंट, दुधामध्ये कॅल्शियम हा घटक जास्त प्रमाणात असतो. नेक्स्ट पॉईंट, कडधान्ये वापरताना काळजी घेण्याची गरज असते, जसे लहान मोड आहेत तोपर्यंत ती खावीत. नेक्स्ट पॉईंट, मानवी त्वचेचा रंग मेलेमाइनमुळे स्पष्ट होतो. नेक्स्ट पॉईंट, एखाद्या व्यक्तीचा रक्तगट त्यांच्या जनुकावरून ठरतो. नेक्स्ट पॉईंट, सफोला खाद्यतेल करडीपासून बनवतात. नेक्स्ट पॉईंट, पोटॅशियम नायट्रेट या पदार्थाचे व्यावहारिक नाव नायटर हे असून यांचे रेणुसूत्र KNO हे आहे. नेक्स्ट पॉईंट, सिलिकॉन ऑक्साईड हा रासायनिक पदार्थांचे व्यावहारिक नाव म्हणजेच वाळू हे आहे आणि त्यांचे रेणुसूत्र SiO2 हे आहे. नेक्स्ट पॉईंट, मधुमेह, कुपोषण व दीर्घकालीन दारूच्या व्यसनाने मज्जातंतूवर परिणाम होतो. तसेच जीवनसत्व B12मुळे ते नियंत्रणात येऊ शकते.
नेक्स्ट पॉईंट बघूयात. थंड पेय मध्यवर्ती आणि परिघीय चेतासंस्थावर परिणाम करत नाहीत. नेक्स्ट पॉईंट, नायट्रस ऑक्साईड या रासायनिक पदार्थाचे व्यावहारिक नाव आहे हसवणारा वायू. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या मित्रांबरोबर शेअर करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. असेच आपण समोर वन लाईनर प्रश्न विज्ञानचे घेऊन येत आहोत. धन्यवाद.